मंचर शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिरात चोरीची घटना घडली असून स्वामींच्या पादुका अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची माहिती समोर आली आहे. रविवारी मध्यरात्री जवळपास तीनच्या सुमारास ही घटना घडली. मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात एक महिला व एक पुरुष असे दोघे चोरटे दिसत आहेत. विशेष म्हणजे हे मंदिर महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री आमदार दिलीप वळसे पाटील यांच्या निवासस्थानासमोरच आहे. त्यामुळे पोलिसांसमोर हे प्रकरण एक आवाहन देणारेच आहे. दरम्यान या परिसरात चोऱ्या नेहमीच्याच झाल्या असूनही पोलीस प्रशासनाकडून याकडे वारंवार दुर्लक्ष केले जाते असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. आता या प्रकरणात गुन्हेगारांना तातडीने अटक करून चोरी गेलेल्या पादुका परत मिळवून द्याव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
चोऱ्या जरी कॉमन वाटत असल्या तरी ही चोरी गंभीर ह्या कारणाने, कारण हे स्वामींचं मंदिर आणि इथूनच जर आता समोर जर तुम्ही पाहिलं तर येथे महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री आणि आताचे आमदार नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचं निवासस्थान आहे. ह्या निवासस्थानाच्या समोर ही चोरी झालेली आहे. त्याच्यामुळं हे चोर लवकरात लवकर शोधणं हेही प्रशासनापुढे आव्हान आहे. आणि येथे ही चोरी आज पहिली नाहीये, येथे दर महिन्याला एक दोन एक दोन ह्या चोऱ्या होतच राहतात असे येथील नागरिकांचं म्हणणं आहे. परंतु प्रशासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे अशा नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया आहेत. तर ह्या रोडला ह्या वारंवार अशा घटना होत आहेत.
हो, माझी स्वतःची मंगळसूत्राची चोरीचा प्रयत्न केला होता चोरांनी, पण तो काय त्यांच्या हाती लागला नाही. त्याच्यानंतर एक महिन्यांनी बरोबर अजून एका महिलेचं झालं. त्याच्यानंतर परत महिन्यांनी असंच झालं होतं, सेम प्रकार. तर इथं उतारावर झाला होता आणि दोन्ही प्रकार इथे झाले स्वामी समर्थ मंदिराच्या समोर. वारंवार अशा घटना घडत राहतात इथे.
प्रशासनाला सांगून प्रशासन काही दखल घेत
प्रशासनाने काहीच त्याचं हे केलेलं नाहीये, सांगी सांगून सुद्धा काहीच दखल घेतली.
आल्यानंतर त्या बेवारस गाड्या भरपूर तिथं लागलेल्या असतात. त्याच्यानंतर शेजारी ती बिल्डिंग बंद पडलेली बिल्डिंग आहे, तिथं गावातली पोरं येतात गांजा वगैरे प्यायला, न- नशा वगैरे करण्यासाठी येतात ते. इथं पण अं, मळ्यामध्ये पण दोन तीन प्रकार असेच घडलेले आहेत, चोरीचे वगैरे, महिलांचे दागिने पळवणे. त्या दृष्टीने अं, प्रशासनाला सांगून सुद्धा प्रशासन काही दखल घेत नाही. वारंवार.
श्री स्वामी समर्थ. काल रात्री श्री स्वामी समर्थ मंदिर, बेंडेमळा हायस्कूल रोड, अ, अज्ञात दोन व्यक्तींनी इथे अ, स्वामींच्या पादुका चोरून नेलेल्या आहे. साधारणतः रात्रीचा दीड वाजण्याच्या सुमारास एक लेडीज आणि जेंट्स स्वामींच्या मंदिरामध्ये पहारा देऊन रात्रीच्या दीडच्या सुमारास आतमध्ये प्रवेश केला. प्रवेश केला असता तिथे अ, त्यांना अ, मंदिराची जी दानपेटी होती, दानपेटीचं त्यांना त्यांनी जे पाहिली ती, तर त्याच्यावरती त्यांना काय आढळलं नाही का ती चोरी करता येईल का काय. त्याच्यानंतर त्यांनी स्वामींच्या मंदिराचे जे कुलूप आहे ते कुलूप तोडले अ, कटवणीच्या साहाय्याने आणि त्याच्यानंतर आतमध्ये प्रवेश करून स्वामींच्या पादुका चोरून नेलेल्या आहेत. त्यांच्याबरोबर एक लेडीज आणि एक अ, एक जेंट्स असा दोघ जण होते.
तत्पूर्वी आम्ही वारंवार ह्या रस्त्याला अ, पोलीस स्टेशनला पण सांगून पण ह्या रस्त्याला चार पाच वेळा मंगळसूत्रेचे चोरीचे प्रमाण वाढले होते. वारंवार कल्पना देऊन पण अ, प्रशासन याच्यावरती काय अ, दखल घेत नाहीये. परंतु आणि त्याच्यानंतर आम्ही शिवना पण याच्यावरती माहिती दिली होती, पण शिवनी पण त्याच्यावरती काय अ, दखल घेतली नाही आजपर्यंत. तरी अ, सकाळी आज अ, नामदार दिलीप वळसे पाटील साहेब यांनी पण मंदिरामध्ये अ, येऊन चौकशी वगैरे केली आणि पोलिसांना तसे सांगण्यात आलेले आहे की अ, लवकरात लवकर चो जो चोर आहे त्याला पकडण्यात अ, यावे.
आता ह्या प्रकरणातून पोलीस प्रशासन काय बोध घेत आहे ते पाहणं महत्वाचं आहे.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.